जगप्रसिद्ध असलेली येवल्याची पैठणी ही आता सर्वांचे आकर्षण होत आहे. भारतीय परदेश सेवेत कार्यरत असलेल्या I F S अधिकाऱ्यांच्या एका शिष्टमंडळाने येवल्यातील पैठणी पर्यटन केंद्राला भेट देऊन पैठणीविषयी माहिती जाणून घेतली. अभ्यास दौऱ्याअंतर्गत ही भेट असल्याची माहिती पैठणी केंद्राच्या वतीने देण्यात आली. या अधिकाऱ्यांनी येवल्याच्या पैठणीबद्दल सर्व माहिती जाणून घेत पैठणी व पैठणी विणकरांचे कौतुक केले. याप्रसंगी प्रांताधिकारी बाबासाहेब गाढवे, तहसीलदार आबा महाजन, मंत्री छगन भुजबळ यांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे, संचालक प्रवीण पैलवान आदी उपस्थित होते. दैनिक भ्रमरसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.